पिकतच त्याच्यामुळे ते ओरिजिनल.
त्यांनी हे कार्ड वगैरे दिले तुम्हाला वाट. हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आम्ही काश्मीरवर नाही ना शनिवारी पहाटे आलो, सहा वाजता आले असं सकाळी. तर नंतर आम्ही आरामच केला, झोपलो होतो, कारण प्रवासच आमचा आहे ना दोन म्हणजे एक पूर्ण दिवस प्रवासामध्येच लागतो. तर आम्ही निघालो होतो शुक्रवारी सकाळी निघालो होतो आम्ही, स सहालाच निघालो होतो आणि शनिवारी सकाळी सहालाच पोहोचलो. तर म्हटले चला तुम्हाला काश्मीरचे बऱ्याच त्यांचे कमेंट होत्या की व्हिडिओ कधी टाकते. तर व्हिडिओ टाकायचा मूड पण नव्हतं जास्त, कारण तुमच्या काही त्यांनी भरपूर निगेटिव्ह कमेंट पण केले होत्या बॅकपॅकिंगच्या वेळेस. तर चला त्याबद्दलही बोलायचंच आहे. तर तुम्हाला पहिले मी आहे ना काश्मीरवरनं काय काय घेऊन आली आहे सगळ्यांसाठी ते तुमच्यासोबत शेअर करते.
आणि ते पण शेअर करणार आहे आणि मला पण थोडं बोलायचं आहे. प्रियंका गेली काश्मीरला फिरायला आणि प्रियंका जात नव्हती, पण साक्षीन त्यांचा खूप आग्रह होता. साक्षीन ते म्हणे आम्ही एवढ्या लांब नाही जाणार आहे दोघं. आणि आमची फॅमिली तुम्हाला माहिती आहे का कधीच एकटं फिरायला कुठं जात नाही, सगळे सोबत घेऊनच जातात. पण एवढ्या लांब शक्य नव्हतं एवढ्या फॅमिलीचं जाणं, त्याच्यामुळं त्या तीन जोड्या गेलेल्या होत्या आणि त्यांनी खूप एन्जॉय घेतली, खूप मजा केली. पण तुमच्या काही तिने पहिल्याच दिवशीचा व्हिडिओ टाकला, त्याला काही कमेंट खूप अशा निगेटिव्ह आल्या, त्याच्यामुळं तिने मला फोन केला. तिच्या डायरेक्ट ती रडत होती तिथं, मम्मी मला खूप कसतरी होतंय, मी आता व्हिडिओ टाकणारच नाही मी, कारण काही बायका बोलताय, काही ताई म्हणताय तू सईला टाकून गेली, पैशासाठी गेली, तुला पैसा कमवायचा आहे. तर ताई असं काही एक नाहीये, तुम्ही पण एक उदाहरण घ्या. आपल्याला आपले इथं आपल्या आपल्या आपण इथं राहतो तरी आपल्याला काही सूट होत नाही. आणि ती छोटीशी आहे, तिला तिकडचं वातावरण एवढं थंड वातावरण, बर्फाचं वातावरण सूट होईल का, ती भीती ती होती. आणि काही दोन आमच्या फॅमिलीतले काही जण काश्मीरला आठ दिवसापूर्वीच जाऊन आले होते. ते बोलले प्रियंका तुला जायचं ना तर तू जा, खरंच जा, बघण्यासारखं खूप छान आहे, आणि पण तू सगळं का फक्त सईला नेऊ नको, कारण आहे ना सईला न्यायला म्हणजे सईच्या पेक्षा एक मोठी मुलगी होती, तिला ते वातावरण सूट झालं नाही, ती डायरेक्ट बेशुद्ध झाली होती. तिचे आई वडील सारखे तिथं येऊन रडायचे म्हणे, आम्हाला ते बघून आमचा सुद्धा मूड गेला होता म्हणे. पण तू जा, पण सईला बिलकुल नेऊ नको. आणि सई इथं खूप भारी खेळली आणि सईला आम म्हणजे इतकं छान वाटलं. उलट ती बोलली का तिच्या मम्मीला कॉल करायची, माझी आठवण काढू नको, मी इथं खूप एन्जॉय घेते, मी आजी संग फिरते, मी केंद्रात जाते. आणि आम्ही तिला खूप जीव लावला, तिला आठवण पण नाही आली मम्मीची. पण काही ताईंनी कमेंट केल्यामुळं प्रियंकाचे डायरेक्ट माझ्याच व्हिडिओ कॉलवर डोळे भरून यायचे का ताई असं, म्हणजे असे मला कमेंट आले, मी डायरेक्ट तिने कमेंट बॉक्स सुद्धा बंद केलं होतं त्या दिवशी. तर प्लीज ताई थोडं समजून घ्या. आणि ज्या ताईंना खूपच हे वाटलं असेल त्यांनी फक्त आता जेव्हा तुम्ही जाशाल तेव्हा पाच वर्षातल्या आतल्या मुलांना खरंच ज्यांना कमेंट केली त्या ताईंसाठी सांगते का तुम्ही खरंच घेऊन जा आणि आल्यावर नक्की सांगा कमेंटमध्ये का तुमची ट्रिप तुम्हाला कशी वाटली आणि तुमच्या बाळांना त्रास झाला का नाही ते नक्की सांगा. कारण कमेंट करताना पूर्ण विचारपूर्वक आणि पुढचा विचार करून कमेंट करीत जा.
कारण तिने ना नंतर तीन दिवस झाले तिला अजिबात मूड नाही व्हिडिओ टाकायला, ते टाकीना पण, पण मी तिला आज फोर्स केला आहे का नको जाऊ दे टाक. आप काही ताईंनी खूप तिला म्हणजे पुढच्या देशात सुद्धा जायची आहे शुभेच्छा दिलेल्या आहे का तू अजून खूप फिर, कारण तिचं वय आताशी तुम्ही ते आणि आत्ताच पिक्चर लागलेला आहे, तुम्ही सगळ्यांनी मी बघितलाय तो. आपलेच आपल्याला जर मागं ओढत असले, कारण तुमच्या कमेंट वाचून तिला डायरेक्ट वाटलं का व्हिडिओ आता नको करायला, तर तो एक विचार करा का जर आप तुम्ही सगळे आपले म्हणूनच बघता आणि आपलेच मानता तिला, तर तो पिक्चरचा एक य खरंच बघा तुम्ही का आपले आपल्याला मागं ओढल्यावर आपण खरंच हरतो. तर प्लीज तिला पुढं न्या, मागं आणू नका, एवढंच खरंच एका आईची विनंती आहे सगळ्यांना का कमेंट करताना विचार करून करा.
तर चला म्हटलं चला काश्मीरवरून सगळ्यांसाठी काय आणले तुमच्यासोबत पण तुम्हाला दाखवते आणि काश्मीरचे व्हिडिओ येईल तुम्हाला सगळे काही करेल, कारण बऱ्याच ताई समजून घेतात. बऱ्याच ताईंनी मला त्या दिवशी कमेंट केल्या की ती फिरायला गेली आहे तर तिला एन्जॉय करू द्या, असे कमेंट का करतात. पण मग काही ताईंना असेल प्रॉब्लेम तर पण माझ्या काही
त्या दिवशी खरंच तो तिने एन्जॉय खरंच केला नाही, त्या दिवशी तिचा मूड पण नव्हता. साक्षी त्यांनी तिचा मूड आणला. साक्षी बोलली का तुम्ही काहीच विचार करू नका, लक्ष देऊ नका. साक्षीने उलट तिला त्या दिवशी खूप म्हणजे स्वतःहून तिला मूडवर आणलं आणि तिला एन्जॉय करायला लावला. तर प्लीज थोडं समजून घ्या तिला.
फक्त कसं निगेटिव्ह कमेंट विचार करून करत जा कमेंट की आपण दुसऱ्यांना बोलतोय, दुसऱ्यांच्या मनालाही कसं वाटेल तो विचार. आणि येते मी माझ्या माहेरी तर माझ्या घरच्यांना प्रॉब्लेम नाही, कोणालाच प्रॉब्लेम नाही, तुम्हालाही प्रॉब्लेम नसावा माझ्या माहेरी येण्याचा. आणि
हे मी पहिलं पण सांगेल का ती जवळ आणलेली आहे आणि ती जवळ राहते, त्याच्यामुळं आता आमच्या घरात पण लग्न वगैरे सगळं तुम्ही बघितलं, सगळ्यांना खूप भारी वाटलं. तुमच्या कमेंट पण इतक्या छान साक्षी सौरभसाठी पण होत्या, त्या पण आम्हाला खूप आवडल्या. सगळ्यांनी छान कमेंट करून आम्हाला सगळ्या म्हणजे असं खूप आनंद वाटला आहे. आणि काही ताई मला तर खूप दोन भेटल्या पण ठिकठिकाणी, तर त्यांनी सगळ्यांनी सांगितलं तुमचं कार्यक्रम लग्न खूप छान झालं, तुम्ही जर एवढा पाठिंबा देताय तर थोड्यासाठी नका मागं तिला खेचू, एवढंच माझी विनंती आहे.
आणि पैशासाठी करते, पैशासाठी काश्मीरला पोरीला सोडून गेले, याच्यातली काही गोष्ट नाही. जसं तुम्हाला समजायचं तर समजू शकता, पण पैशासाठी कोणी एवढं करतं असं काही नाही आहे. आम्ही एन्जॉय करण्यासाठी गेलो होतो आणि भाऊला आणि बहिणींना जायचं होतं, पण ते एकटे पण जाऊ शकत नाही, कारण आमची एक पण ट्रिप तुम्ही बघता व्हिडिओ की एक कुठं आम्ही साधं गावातही गेलो तरी सगळ्यांना सोबत घेऊन जातो.
हो, आमची फॅमिली एक आहे, त्याच्यामुळं आम्हाला कधीच एकटं आवडत नाही.
आम्हाला आम्हाला आवडत नाही एकटं फिरायला, कोणालाच आवडत नाही होतं. आणि मी तरी पण त्यांना बोलले नाही मला नाही यायचं, तुम्ही जा असं. पण मग त्यांचा फोर्स होता की चला आमच्यासोबत चला. मग रोशनी होती, ते काका पण होते आमच्यासोबत आणि आम्ही स तीन जोड्या गेलो होतो की मीच नव्हते गेली की त्यांच्यासोबत, असं काही नाही का त्यांचा जास्त फोर्स होता, घरच्यांचा फोर्स होता जाऊ नये. आणि सई आहे ना माझ्याशिवाय खूप राहते, तिला मी नाही लागत जास्त, तिला आजी बाबा लागत्या. ती मम्मी काही यायची, आमच्या आईंकडे राहायची. आणि मी
आणि तू खूप ती खूप एन्जॉय करून राहिली आहे, तिला आठवण पण नाही आली.
आणि तिला रोज फोन करायचो ना आम्ही, तर ती आमच्याशी बोलायला पण तयार राहायची नाही, एवढी ती र म्हणजे खेळायची ती. तर तिला गुचकी लागली तरी ती म्हणायची हे कशाला माझी आठवण काढत्या अशी. म्हणजे मला माहिती आहे की आता प्रत्येकाच्या मुलाच्या बाबतीत आईला माहीत असतं, अशी कोणती आई नसते की अशी बिनधास्त सोडून पो मुलाला सोडून जाईल असं काही. पण मला माहिती की घरचे सगळे तिला माझ्यापेक्षा जास्त जीव लावतात, सांभाळून घेतात तिला. सौरभच्या लग्नापासून सवय झाली होती की माझ्याशिवाय राहायची, कारण मला खरेदी काही असायचं, सौरभची प्री वेडिंग शूटला आम्ही जायचो, तर ती आमच्या माझ्या सासूकडं राहायची, माझ्या सासऱ्यांकडं, मम्मीकडं, तर तिला सगळ्यांची सवय आहे. आणि लहान मुलांना अशी आईकडच्या अंगावर असावं असं काही नाही. आणि म्हणून मी माझ्या घरच्यांच्या घरचे एवढे सांभाळून घेतात ना मला.
आणि सगळ्या ताईंना तेच सांगते का छोटे बाळ आहे, आपले बाळ आपल्याच अंगावर, असं काही नाही. आजी बाबांची पण त्यांना सवय लागू द्या, तिच्याच जाऊ द्या, पण तुमच्यासाठी पण सांगते का घरातलं हा भरपूर ताई हा
ज्या जॉबला जात्या, बऱ्याच ताई जॉबला जात्या, सहा महिन्याचा मुलगा सोडून दिवसभर जातच ना.
तेच ना तर.
माझी मुलगी तर आता साडेतीन वर्षाची झाली आहे, मग गेलं सोडून तर काय झालं. आणि तो एवढं आम्ही आता देवीचे देवदर्शनाला गेलो तेव्हा सईला सोबत घेऊन गेलो, का घरी नव्हतं ठेवलं, कारण मला माहित होतं इथं सगळे जण आहे. आणि इथं म्हणजे देवदर्शनाला आपण महाराष्ट्रामध्ये फिरलो आणि आम्हाला काश्मीरला जायचं होतं. तुम्ही व्हिडिओ बघशाल, अशा ठिकाणी मी माझ्या सईला कशी घेऊन जाणार ना, विचार राहतो. तिथं आम्ही आजारी पडलो, सर्दी वगैरे आल्यानंतर झाली, तर तिकडून आल्यानंतर प्रत्येकजण थकायचं, कारण तिथं कुठं म्हणजे बाहेर रूमच्या बाहेर पडलं तर एवढी थंडी होती, आपले मुलं कसे शक्य करतील ना. आणि सईला म्हणून आम्ही त्यामुळं पण नेलं नव्हतं की ती सहन करते का नाही, प्रत्येक परत धावपळ होते. दुसरे आपण एवढं लांब जातो, काश्मीरला जायचं होतं, तिकडं बर्फच बर्फ, भरपूर थंडी, त्यामुळे तिला नेलं नाही आम्ही. आणि ती एकदम छान राहिली. पण मग बऱ्याच त्यांनी खूप कमेंट केल्या, काही काही ताई येतात न विचार न करता कमेंट करत्या. आणि माझी यूट्यूब फॅमिली बऱ्याच ताई खूप छान आहेत, तर त्यांनी मला समजून पण सांगितलं. पण मी फिरायला गेले होते, मला माझं माइंड फ्रेश ठेवायचं होतं, मी म्हणून मी कमेंट बॉक्स पण बंद केल्या. कारण आमची सगळी काही फॅमिली इथेच राहते, प्रत्येकजण कमेंट वाचतं, मनाला एक वाईटच वाटतं ना की असं कमेंट करताय तुम्ही माझ्याबद्दल बोलताय, तर फक्त कमेंट करताना
आणि कमेंट वाचणारे सगळे चांगलेच असतात असं काही नाही, त्यातले काही वाईट पण असतात हे तुम्हाला पण माहिती आहे का सर्व काय एकसारखे मत नसता. काही वाईट कमेंट ऐकून त्यांना पण हसू वाटतं, त्याच्यामुळं थोडं टेन्शन येतं. आणि काही कमेंट वाचून काही ताई स्वतःच उत्तर देऊन टाकता का खूप छान आहे, तुम्ही असे कमेंट करू नका, तिला पण एन्जॉय घेऊ द्या. त्या पण कमेंट वाचून खूप भारी वाटतं का ज्या समजून घेतात त्या पण कमेंट करतात आणि खूप छान करतात त्याच्यामुळं. आणि कमेंट करताना खरंच विचार करत करा, कमेंट हे सगळे वाचता, व्हिडिओ कमी बघता पण कमेंट जास्त वाचता.
आपले आपण मागं कशामुळे राहिलो माहिती आहे का? आपल्या आपल्याला मागं खेचता, व्हिडिओचा एन्जॉय नाही घेते, पण हिला काय वाईट कमेंट आली हे नक्की आणि लवकर बघता. त्याच्यामुळं प्लीज आता पिक्चर असा लागलेला आहे का सगळे आवडीने जात आहे आणि त्या पिक्चरमध्ये तेच उदाहरण पहिले ठेवलेलं आहे का आपल्याला आपले आपला घात करता. त्याच्यामुळं विचारपूर्वक करा. ती तर अजून मुलगीच आहे, त्याच्यामुळे तिला खूप पुढं जायचं आहे आणि तुमच्या सपोर्टमुळं ती खूप पुढं पण जाणार आहे. आणि तुम्ही काही ताई अशा आहे का तिला खूप समजून घेता, खूप आवडता तिचे व्हिडिओ, त्याच्यामुळे ती खरंच पुढं जाईल. पण तिला तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद असू द्या.
आणि आज तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की मी पैशासाठी गेले काश्मीरला फिरायला, तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करायला. असं असेल ना, असं काही नाही की मी व्हिडिओ टाकेलच, मग नसेल बघायची तुम्हाला व्हिडिओ तर व्हिडिओ पण बंद करेल की मी नाही टाकणार मी व्हिडिओ. बरेच ताई पुन्हा मला अशा कमेंट आला की तू पैशासाठी करते, तर नाही करणार. असं काही नाही की मी पैशासाठी करते, मी माझ्यासाठी मी माझ्यासाठी करते व्हिडिओ तुमचे काढते. मला आवड आहे व्हिडिओ एडिटिंग करणं, मला आवडतं. पहिल्यापासून मी व्हिडिओ एडिट करायची, शॉर्ट वगैरे आवडायचं मला, डेकोरेशन करणंही आवडतं. म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करू थोडंसं. घरामध्ये आपण बिझी असतो ना, तर त्यामुळे मी सुरू केलं होतं. पण आता म्हणते आहे बऱ्याच ताई पैशासाठी गेली एवढ्या एवढ्या लहान पोरीला सोडून. हे ऐकून थोडं वाईट वाटतं की मी माझ्या मुलीला सोडून कधीच असं पैशासाठी काही करणार नाही.
नाही अरे समजा मुलीला घेऊन गेला असते, मुलीला त्रास झाला असता, तिचे आई वडील तिच्या सगळ्यांचा ट्रिप खराब झाले असते, तर ते बघून तुम्हाला छान वाटलं असतं का? नक्कीच सांगा. कारण काय ज्या ताई समजदार आहे त्या आता खरंच माझ्या मुलीला खूप समजून घेतात खूप, आणि त्यांना खूप आवडतात. त्याच्यामुळे मी तर काही जास्त टेन्शन घेत नाही.
ते एक ताई आहे ते
क्वचित दहा कमेंटमध्ये दोन कमेंट वाईट असतात, त्याच्यामुळे तिला सांगितलंय लक्ष नको देऊ.
एक
व्हिडिओ आवडत तर नका बघू ताई, आज एवढं काही असं आग्रह नाही, तुम्ही व्हिडिओ बघाच असं काही नाही.
मला आवडतं मग मी टाकते. चला आता आपली यूट्यूब फॅमिली बरेच ताई आपलं खूप छान आहे, त्यांच्यासाठी चला मी काही काय आणले सगळ्यांसाठी तेही दाखवते.
कारण खूप कमेंट आल्या आहे, प्रियंका का व्हिडिओ टाकत नाही, प्रियंका का व्हिडिओ टाकत नाही. तर मीच तिला बोलले नको, खूप काही व्हिडिओची वाट बघताय, दे सगळं सोडून मागचं, आता पुन्हा परत नव्याने सुरुवात कर.
चला आता आपण बाकीचा विचार सोडून द्या. मी काही निगेटिव्ह कमेंटचा जास्त विचार पण करत नाही. पण मग काही काही
आणि तिला सांगितलंय करू पण नको.
पण मग प्रत सांगितलं पण पाहिजे ना की का गेलो, मुलीला घरी का सोडून गेलो.
आणि माझी सई खूप एन्जॉय घेऊन राहिली आठ दिवस, खूप मजेने राहिली आणि तिच्यामुळे आम्हाला पण एन्जॉय वाटला, कारण सई आमच्या जवळ होती दिवसभर, त्याच्यामुळे आम्हाला पण बरं वाटायचं. आम्हाला पण आठ दिवस मुलं घरात नव्हते, पण सईने आम्हाला कमी कधीच वाटून दिली नाही आठ दिवसात. त्याच्यामुळे तुम्ही पण सईचा लोड घेऊ नका, कारण सईला आमचे पाचे प्राण, आमच्या फॅमिलीचे सगळ्यांचे सई ते.
चला हे ना माझ्या बहिणींसाठी आणले पोचा, काय म्हणताय काय हो याला, पोचा का काहीतरी म्हणते बाई काश्मीरीमध्ये प्रत्येकाने म्हणजे घालायचे हो कशी असं डायरेक्ट गळ्यातून घालायचं आहे.
काहीतरी वेगळं जर्किंग स्वेटर आपल्याकडे सगळ्यांकडे त्या वस्तू आहे, पण काहीतरी वेगळं.
हा खूप गरमीचं आहे. म्हटले काश्मीरचे असे काहीतरी आठवण. तिकडे जास्त पण स्वेटर न नसतात जास्त असे की भारी आणि आपल्यासारखेच राहतात. पण मग म्हटलं आम्ही काश्मीरला गेले सगळ्यांसाठी काहीतरी घेऊन येऊ. तर हे माझ्या बहिणींसाठी घेऊन आले. अजून कुठे गेले दोन?
वस्तू खूप महाग आहे पण तिकडं,
प्राईस खूप आहे असं.
म्हणजे असं वाटतं का आपल्या इकडं स्वस्त आहे असं.
हे बघा आता हे एक ओपन करून दाखवले त्यामध्ये ना तिघींना पण हे सेम घेऊन आले मी. म्हणजे लहान मुलांचे जास्त लहान मुलांचे स्वेटर नाही असेल तर एक साईजच्या साईजचे, नाही तर एक मम्मी त्यांच्या साईजचे, अशी नॉर्मल साईजच भेटत नव्हती प्रत्येक स्वेटरमध्ये. आणि आवडायचे तर खूप म्हणजे खूपच जास्त महाग राहायचे काही काही. तर एक पासष्ट हजाराची शॉल होती मम्मी, पासष्ट हजार.
एवढं महाग घेऊन आणि एवढा पैसा घालून काय उपयोग आहे?
हे बघा हे एक आहे.
जे गरजेचं आहे ते तुम्ही ठीक आहे ते घ्या, पण नुसतं पैसा झाली ती पन्नास हजाराची मग ती घेतली पाहिजे असं काही नाही. आपल्याला पाच हजाराच्या शालीमध्ये पण गरमाई येते.
तर आजी, काकी, मम्मी, आमची माझ्या सासूबाई त्यांच्यासाठी पण शॉल घेऊन आले.
पाचशेच रुपयाची शाल आहे पण खूप गरमाई आहे, पाचशेच रुपयाची आहे. पण पासष्ट हजारापेक्षा हिनी गरमाई वाटली तर तिचा काय उपयोग आहे?
पासष्ट हजारची होती ना ती याच्यासारखी नव्हती, पण ती आम्ही इकडे पाहिली होती अगं.
ते फक्त दिसायला हे असेल.
दिसायला एवढी काही नव्हती, लय वेगळी काही नव्हती. आम्ही ती एअरपोर्टवर बघितली होती.
एअरपोर्ट वस्तू कधी कधी मागच राहते. एअरपोर्टवर चहा प्यायलो.
अगं पण पासष्ट हजाराची लिंबू पाणी दोनशे रुपयाला होतं एअरपोर्टवर.
अगं मग तिथं पप्पा म्हणते वस्तू मागच असते.
ही एक शॉल घेऊन आले. आता कोणती कोणाची काय अजून काय म्हणजे कोणती पण ज्याला जी आवडेल तिला देणार आहे.
म्हणजे भरपूर शाले आणल्या आहे, सर्वांना द्यायच्याच आहे त्या.
हे ना मोफरले, हे बाबा माझे सासरे त्यांच्यासाठी घेऊन आले. आता ओपन नाही करत ते, घडी परत मोडले जाते ना. खूप गरम आहे पण हे.
मफलर खूप छान आहे, लय मऊ आहे आणि खूप गरम आहे.
बाबा त्याशी हे वापरते ना, ही पण आहे, हे ओपनच आहे.
ही पण आणली का तू? सौरभने पण आणली ना?
सौरभ सौरभली वाटतं ही.
हम्म, ती सौरभसाठी काढलेली वाटते तर.
हम्म. हिचा पण कपडा लय भारी आहे. आणि हे साईसाठी घेतलंय, हे थोडं परवडलं आम्हाला.
हे तीनशे रुपयाला भेटलं ना, पण छान आहे, तीनशे रुपयाच्या मानाने छान आहे.
हम्म. हे तीनशेला भेटलं, हे तीनशेला भेटलं. आणि हे अंशूचं आणि सईचं हे पाचशे पाचशे रुपयाला घेतले. अंशूला सईला सेम सेम घेतलं. म्हणजे हे ना खूप स्ट्रेचेबल आहे.
म्हणजे शू पण घालू शकतो, अंशू पण घालू शकते अशा मापात होते.
अंशू शोला देती का बाई? शोला शोला टोपी आणलेली आहे छान गरमीची.
आणि म्हटले सईला आणि अंशूला सगळं सेम सेम लागतं, म्हटले सईला आणि अंशूला सेम सेमच घे. हे हे कोणतं कोणाला बसेल म्हणजे.
आहे वस्तू छान आहे, तो काही विषय नाही, पण मग किमती पण छानच आहे त्यांच्या.
हे बघा, हे पण पाचशे रुपयाचे अंशूसाठी घेऊन आले. सेम आहे दोघींचं, सईचं आणि अंशूचं.
टिबेटिनला पण असे शोटर आहे बाराशे बाराशे रुपयाला.
हा अगं आम्ही टिबेटला होतं, पण म्हटले असं घातल्यानंतर आपण म्हणतो ना, नाही ही काश शॉल घेतली तू म्हणशील ना काश्मीरवरून आणली.
हा प्रियंकाचे प्रियंकाला मी म्हटलं हे खूप महाग आणलंय, तू कशाला घ्यायचं? ती म्हणते अगं मम्मी तू उन्हीच ती शाल पांघरली तरी म्हणशील का काश्मीर वरून आणलेली आहे.
असं एक आठवण असते ना काश्मीरची शॉल असं.
एक आठवण.
आता अशा शॉल आहे आपल्या इथं पण भेटून जाईल, पण मग ते एक असं घेतलं तरी आजीला दिलं, आजी काय म्हणाल काश्मीरवरून आणले बाई आमच्या नातीने, असं आठवण.
हम्म. हा
ही मम्मीसाठी घेऊन आले.
माझ्यासाठी मला व्हाईट आवडतं, त्याच्यामुळं मला व्हाईट आणलेलं आहे तिने.
हे मम्मीचं स्वेटर आहे, हे ना हाताने बनवलेलं आहे.
आणि सौरभने पण खूप छान आणलंय, शाली आणलेलं आहे, शोटर आणलेले.
ही सौरभनेच घेतली तुला ही शॉल, हे स्वेटर मी घेतलंय.
हा.
हे ना हाताने बनवलेले स्वेटर आहे मम्मी, असं ते दुकानदार म्हणते आहे भिनलेले.
हम्म. अगं ते उलनचे शोटर आहे ना, मागच राहतं मग ते.
याच्यात लय गरम होईल पण.
गरम होईल ते, पातळ दिसता पण त्याने खूप गरम होतं. मी सौरभ लहान असताना सौरभला वापरायची हे.
हे मी तुला घेतलं, मग सौरभने पप्पांना घेतलं, मग म्हटलं दोघांना सेम सेम घ्या, फिरायला गेल्यावर काम येईल.
मग मुलं म्हणताय आता आम्ही आलोय, तुम्ही नक्की जा काश्मीर बघून या.
काश्मीर ना बघण्यासारखे, तुम्हाला पण व्हिडिओ येतील सगळे काही.
साक्षीचा आग्रह आहे, साक्षी म्हणते म्हणून आम्ही तुम्हाला सेम आणलंय स्वेटर, पप्पा तुम्ही तिकडे घाला.
हे हे पप्पांसाठी घेऊन आले आणि हे मम्मीचं. थोडासा पप्पांचं मोती कलर आहे, पूर्ण व्हाईट ना नव्हतं ना.
हम्म. नाही हाच कलर छान आहे ना.
हा छान आहे हा ना. हे पप्पांसाठी, हे पण लय गरमीचे बघा, हात लावून पाहिलं का, असे नाही भेटत अगं आपल्या इकडं.
मग मी पाहिलं. आपल्या इथं असे नाही भेटत, कारण हे ना महाग पण राहत्या, क्वालिटी ना शेवट म्हणून महाग येते.
आणि हे ना माझ्या सासूबाईंसाठी,
ते पण लय छान, मला लय आवडलं हे पण मऊ आहे असं एकदम मस्त आहे ना.
त्याचा कपडा लय भारी आहे, निवडते. त्यांच्या काय हे काळ्या कलरचं होतं, कॉफी कलरचं ना, म्हटलं फ्रेश कलर घेऊ त्यांना, मग हे त्यांना हे आणलं.
हम्म.
आणि हे ना माझ्या ननंदबाईसाठी घेऊन आले मी काळा, त्या गोऱ्या म्हटले मग ब्लॅक भारी दिसेल ना. ते छोटं दिसतं एवढं पण खूप स्ट्रेचेबल आहे ते.
हम्म.
म्हणजे तिथे एका माणसाने जाड्या माणसाला घालून पाहिलं, ते म्हटलं ना थोडं मोठं लागेल.
दोन आवडतं. हा. हेडफोन नाही.
हे माझ्या ननंदबाईंसाठी घेऊन आले मी ब्लॅक कलरचं. आणि ही ही पण एक शॉल घेऊन आले, ही नाणीला देऊन टाक.
हम्म.
पिंक असा पीच कलर आहे फेंट थोडासा. ही पण लय भारी आहे बोलले, मऊ मऊ आहे साडी.
लय मऊ आहे ना. हम्म, कपडा छान आहे ना तो. शाली आवडला, शाली लय गरम आहे, अशा एकदम मस्त आहे, म्हणजे टेन्शन नाही. असं बाहेर आपण कुठं छोट्या ट्रिपला गेलो तरी थंडीमध्ये असे गुंडाळून बसू शकतो, कारण खूप गरमी येईल.
लय गरमी येईल तुम्हाला. आणखी काय आहे ग याच्यात? ते शॉल आणि ते हे भरलेले त्याच्यात टाकते. ही पण एक शॉल आहे. आता ह्या शॉलिंग टाईपच आहे, मग सगळं काही उघडत नाही मी, ते ओपन नाही करून दाखवत, घड्या आहे ना घातलेले. ही पण एक ब्लॅक कलरची आहे,
खूप छान आहे डिझाईन तर खूप मस्त आहे तिची.
ती निळ्या टाईप आहे. ही आता नाही उघडत काळी का,
हा नको उघडू. त्यांच्या सर्व साडी शालींची क्वालिटी एकच आहे, फक्त कलर वेगळे वेगळे.
कलर वेगवेगळे आणले. आणि ही एक ही एक मफरल, हेच लय आवडलं अगं, याचे कपडेच लय भारी आहे ना. आणि ही एक शॉल घेतली, हिचा कलर भारी आहे ना.
हम्म, छान आहे.
पाचशे रुपयाला सगळ्या शॉल या.
पाचशेला म्हणजे पाचशेला म्हणजे काही एवढं नाही, आपल्या इथं पण पाचशे सहाशेलाच राहील.
म्हणजे आम्ही थोडं आम्ही थोडं कमी करून आणलं ते. बार्गेनिंग काश्मीरमध्ये गेलं का बार्गेनिंग करण्याला का खूप कम करायला लागते, खूप कमी करायला लागते.
शिवसाठी टोपी आणलेली आहे छानशी.
हम्म. म्हणजे मुलांना पण स्वेटर बघत होतो, पण मग नव्हते एवढे छान, नव्हते भेटत क्वालिटी.
आणि किमती त्या त्या बोलले का मम्मी खूप किमती होत्या, मग म्हटले हा
पैसे देऊन पण क्वालिटी भेटली पाहिजे ना. आता हे काय म्हणजे हे आम्हाला घेतले ना आम्ही जे स्वेटर, तर आपल्या इकडे पण हजार अकराशेला भेटतात, तर हे पण आम्हाला भेटले म्हणजे बाराशे तेराशे रुपयाला. पण मग हे घेऊन हे थोडे परवडायला टाईप वाटतं. लहान मुलांचं तर जास्त महाग दाखवायचे. म्हणजे आपल्या इकडं आता हे एक कसं आहे, याचं कापड वगैरे पण भारी आहे. तसं लहान मुलांचं आहे ना शू, त्यांना बघितले ना आम्ही, कापड नव्हतं चांगलं.
नव्हतं का?
मग म्हटलं की कापड असं चांगलं, मग पैशाकडे बघत नाही, पण मग पैसे तेवढे प्राईज आणि कापड तसं नाही.
आणि आपल्या इथं नाशिकला पण टिबेटला खूप छान भेटतात, म्हणून तिला म्हटलं जाऊ दे आता काही उन्हाळा आहे पण आहे, आणि केशर तर खूप ओरिजिनल भेटतात ती म्हणे.
केशर आहे ते, ओरिजिनल केशर घेऊन आलो आम्ही.
हम्म.
ते कुठे गेल्या माझ्या दोन त्या त्या दाखवल्या
त्या तुझ्या त्या याच्यात होईल वाटतं.
कुठं याच्यात आहे का?
नाही तुझ्या मी पिशवीतच होत्या ना.
याच्यात आहे.
हम्म.
ते आम्ही तुम व्हिडिओ दाखवलाय, मी व्हिडिओ काढलेला आहे त्या शॉपमध्ये. तर त्या शॉपमध्ये ना म्हणजे पूर्ण काश्मीरमध्ये काही केशर बनत नाही. काश्मीरचा एक म्हणजे तो एरिया आहे, त्याच भागामध्ये ना केशरची शेती होती. आणि मग त्या शेतीवाल्यांच्याच साईडला दुकान असतात, मोठमोठे दुकान आहे तिथे खूप. म्हणजे एकच थोडा एरिया असा भाटवाडी, आपलं कसं भाटवाडी लोणावळा असं भाटवाडीमध्ये फक्त केशर उगतं, पूर्ण उगत नाही. आणि मग ते दाखवतात, त्यांनी आम्हाला दाखवलं पण.
त्यांनी खूप एन्जॉय घेतलाय, खूप मजा केली रे, आणि ते बघून तुम्हाला खूप भारी वाटणार आहे का आपण पण जाऊ.
आणि आपण बी एन्जॉय घेऊ. इतकं सुंदर सुंदर सगळे व्ह्यू काढलेले. फक्त ताई तुम्हाला आवडत असेल तर नक्की ती तुमच्यासाठी टाकल. तसे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला आवडेल का.
हे बघ केशर, ओरिजिनल केशर आहे असं फर्स्ट कॉफी म्हणतात त्याला. म्हणजे ते याची शेती राहते मम्मी तिथं एका एरियामध्ये,
हा बघितलं ना मी, मग मला सौरभने सगळं दाखवलं फोनमध्ये ना,
एका एरियामध्ये. आणि केशर केशर कसं टेस्ट करायचं माहिती आहे का?
तर तुम्हाला पण ते सगळं बघायला भेटणार आहे. ते फुलं अंतून केशर येतंय बाहेर ना, मला त्याने दाखवलं ना व्हिडिओ.
आपल्या इथं पण भेटतं, पण काही केशर पाय असं ठेव टाकलं का दुधात टाकलं का डायरेक्ट पिवळं होतं, टाकलं टाकलं ते डुप्लिकेट.
हा हा
हे टाकलं ना तर दोन मिनिटांनी हे पिवळं होईल ओरिजिनल.
हा का
डायरेक्ट टाकलं का ते डुप्लिकेट असतं. आणि म्हणजे टाकून दोन मिनिटांनी रंग आला का पाण्याला दुधाला ते तर ओरिजिनल केशर. आणि तोंडाच्या म्हणजे आपल्या जीभ, हा तिथं सांगितलं जिभीच्या पुढं ठेवायचं, कडू लागेल पाय तू खाऊन पाय य
तिथं सांगितलं का तुम्हाला? दाखवतेच थोडंसं.
कडू लागलं ना, काही काही कडू नाही लागत. हे लय कडू लागलं ना जिभीवर ठेवल्यावर हे ओरिजिनल केशर.
हा का? मग त्यांनी सांगितलं ओळखायचं असलं तर.
ओळखायचं असल्यावर, म्हणजे ओळखायचं असलं ना आपण काही काही केशर आणतो पाय लागलं ना आणि जीभ पाय पिवळी झाली थोडीशी.
खरंच कडू लागला ग लई. हा
लगेच दुधात टाकलं तर पाय काही आपण एकदा आलं दुधात टाकलं, आपण सिन्नरमधून घेतलं होतं एकदा, लगेच पिवळं दूध झालं तर ते डुप्लिकेट. दोन मिनिटांनी हे प्रोसेस करतं ओरिजिनल केशर असं त्यांनी सांगितलंय. आणि त्यांनी ना हे पण दिलंय,
मग आता केशर तिथं पिकतच, त्याच्यामुळे ते ओरिजिनल.
त्यांनी हे कार्ड वगैरे दिलंय, तुम्हाला वाटलं काही
पण केशर पण स्वस्त नाही, केशर पण महागच आहे, पण आपल्यापेक्षा थोडंसं कमी आहे.
मागायचे. ही किती सहाशे रुपयाची डब्बी, दोन ग्रॅम सहाशे रुपयाला आहे.
नाही आपल्याकडं थोडंसं महागच आहे. आता आपण मग तर महालक्ष्मी पप्पांनी तर तिकून एवढी बाटली आणली होती एकदा, ते पण ओरिजिनलच होते.
मग मी घेऊन आले हे. हा ते पण ओरिजिनल होतं. अगं हे का गॅरंटी कार्ड वगैरे द्या, त्या काही वाटलं ना तर आपण त्यांना रिटर्न पण देऊ शकतो हे खराब वगैरे. आणि म्हणजे फ्रीजमध्ये काही ठेवता ना केशर तर फ्रीजमध्ये नाही ठेवायचं राहत केशर, त्यांनी सांगितलं
म्हणजे त्यांनी सांगितलं तिथं का तुम्ही जे केशर जर नेलं तर एक्स्ट्रा तर फ्रीजमध्ये येत ठेवू नका, ते फ्रीजचा वापर याला नका करू, बाहेर ठेवा.
बाहेर ठेवायचं.
तुम्ही वर्षभर पण ठेवलं तरी काहीच प्रॉब्लेम नाहीये.
हे काही खराब होत नाही, पण फ्रीजमध्ये ठेवलं नाही ना कधी पण लाईटी जाता येत्या, मग त्याला ना पाणी सुटतं, मग ते खराब होतं असं. तर एवढी सगळी काही खरेदी. तर अजून काही शॉल वगैरे आहे तर सगळे शॉल वगैरे घेऊन आले महिन्यांच्या तिकडे पण ना. आता सगळे काही काही पॅक करून ठेवलेले आहे, म्हटले चला जेवढा दाखवता आलं तेवढं तुमच्यासोबत शेअर केलं. आणि चला इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.